नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आजची घटना ही बघायची आहे आपल्याला आपल्या जवळच जाफराबाद तालुक्यामधली, म्हणजे जालना जिल्ह्यामधली. तर परमेश्वर नावाचा एक मुलगा असतो आणि अंकिता नावाची एक मुलगी असते. तर यांच्या दोघांची स्टोरी आणि यांचं हे प्रेम प्रकरण कसं शेवटपर्यंत जातं आणि कसं यांच्या प्रेमामध्ये काय काय घटना घडतात आणि ह्या घटनामधून कसं ह्या प्रेम स्टोरीचा, या लव्ह स्टोरीचा शेवट होतो, तेच आपल्याला या घटनेमध्ये बघायचं आहे. या आजच्या लव्ह स्टोरी प्लस क्राईम स्टोरीमध्ये बघूया सविस्तर काय विषय, कसा घडला आणि काय झालं. 4 वर्षे जीव लावून जी तुझी झाली नाही ती कोणाचीच होऊ शकत नाही मित्रा. जाफराबादमधला परमेश्वर हा शाळेमध्ये असताना, 10वीला शाळा शिकत असताना अतिशय हुशार मुलगा, अतिशय अभ्यासात हुशार आणि तीक्ष्ण चालाक बुद्धीचा. पण झालं असं की याला कुठल्या मुलीचा नाद नाही, कुठल्या मुलीकडे बघायची सवय नाही, काही नाही. हा मुलींपासून एकदम लांब असायचा. पण घडला असं एक वेळेस की त्यांच्या पाहुण्यामध्ये एक लग्न ठरलं आणि लग्नामध्ये एक त्यांच्याच पाहुण्यामधली मुलगी, म्हणजे त्याच्या दूरच्या नातेवाईकामधली एक अंकिता नावाची मुलगी त्याच्या प्रेमात पडली. लग्नामध्ये दोघे आले आणि लग्नामध्ये आल्यानंतर यांनी तिला बघितलं. हळदीच्या दिवशी दोघे आदल्या दिवशी त्या लग्न घरी लग्न समारंभाच्या ठिकाणी पोहोचले आणि हळदीच्या दिवसापासून यांच्या नजरानजर मिळत होत्या. पण जास्त ओळख नसल्यामुळे हे दोघं एकमेकांना बोलायचे टाळत होते. पण नजरला मात्र नजर ही जात होती, पोहोचत होती आणि यांच्या मनामध्ये कुठेतरी एक प्रेमाचा आस्वाद येत होता, एक फिलिंग तयार होत होती. लग्नाच्या दिवशी दोघंही सजले, नवीन कपडे घातले आणि लग्नामध्ये मिरू लागले. नवरदेव नवरीसोबत फोटो काढू लागले. या फोटो काढता काढता मिरू मिरू याच्यामध्ये एकमेकांना नजर देऊ देऊ यांचं एकमेकावर प्रेम झालं. पण आता बोलायचं कसं हा मात्र प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. बोलायचं कसं म्हणून याने तेच गावामधल्या, तिच्या गावामधल्या एका मित्राचा नंबर घेतला आणि मित्राला बोलण्याचा प्रयत्न केला. मित्राला म्हणाला की मला तिचा नंबर हवा आहे, कसाही करून मला तिचा नंबर पाहिजे, मला तिच्याशी बोलायचं आहे. यांनी बोलायची हिंमत केली, पण मात्र थोडा तिथे घोळ झाला, तिथे गोंधळ घडला. त्या मित्राने तिचा नंबर दिला, पण यांनी फोन केला आणि तिकडून कॉल उचलला तिच्या आईने आणि हा मध्ये फसला, अटकला. पण काही विषय नाही, हा तिथून सुटला, हा त्या प्रॉब्लेममधून सॉल्व्ह झाला. हा म्हटला रॉंग नंबर आहे, मला अमोलला बोलायचं आहे. त्यामुळे ते थोडं घटना तिथं स्टॉप झाली. पण याच्या डोक्यातून मात्र काही जात नव्हतं, तिच्या डोक्यातून मात्र काही जात नव्हतं. 2-3 दिवस भेटून एकमेकावर नजरानजर मिळून यांचं प्रेमाचं वातावरण एक तयार झालं होतं. पण आता 10 दिवस झाले होते, एकामेकाला दोघांचाही कॉन्टॅक्ट नव्हता. याच्या गावापासून तिचं गाव जवळजवळ 15 किलोमीटर अंतरावरती होतं.
मग यांनी अशी अक्कल अशी लढवली की आता हिचा नंबर तर मिळवायचा आहे, पण मिळवायचा कसा? मग यासाठी याने थोडे प्रयत्न चालू केले. यांनी मग त्याच नंबरवरती कॉल मेसेज केला, व्हॉट्सअपवरती मेसेज केला हाय म्हणून, आणि DP याचा ठेवला. घरच्यांनी ते व्हॉट्सअपमध्ये एवढं बघितलं नाही, पण याचा DP तिने बघितला, तेव्हाच तिने ओळखून घेतला. मग तिने तिकडून मेसेज केला हाय. हा म्हटला कोण बोलतं, तिला नाव सांगितलं, अंकिता बोलते. हा म्हटलं कोण, परमेश्वर बोलतो. मग यांचं चॅटिंग थोडं बोलता बोलता मी तुम्हाला बघितलं होतं, असं झालं तसं झालं, ह्या गोष्टी यांच्यामध्ये थोड्या सुरू झाल्या. आणि सुरू झाल्यानंतर यांच्यात एक प्रेमाचं वातावरण तयार झालं, प्रेमाच्या फिलिंग तयार झाल्यात आणि दोघांनी आता एकमेकाला प्रपोज मारण्याच्या स्टेपला हे आले होते. दोघंही एकमेकाला प्रपोज मारू लागले. दोघांना एकमेकाला करमत नव्हतं. दिवसभर कॉल मेसेज चालू. रात्री झोपताना वेळेस यांची आठवण एकमेकाला येत होती आणि दोघं अतिशय जास्त खूप दिवसापासून मैत्री असल्यासारखे, खूप दिवसापासून प्रेम असल्यासारखं हे वागत होते, हे राहत होते. यांच्या मनामध्ये तशा फिलिंग तयार होत होत्या, पण यांना माहीत नव्हतं ही घटना आपलं प्रेम चालू झाल्यानंतर याचा शेवट कसा होणार आहे, याचा अंत कसा होणार आहे, याची त्यांना जराही कल्पना नव्हती. जराही त्यांना याची अतिशय म्हणजे एकदम विकृतपणे घटनाचा शेवट झालेला आहे. अंकिता मात्र साधी भोळी, पण तिला थोडंसं बाहेरचं नॉलेज, तसं याला एवढं जास्त नॉलेज नाही. ती थोडीशी हुशार दिमागाने डोक्याने. ती म्हणाली आपण प्रेम करू पण लग्न मात्र याच्याशी करायचं नाही आहे. आणि तो मात्र भोळा भाळा हिच्या प्रेमामध्ये अडकून गेला, हिच्या प्रेमामध्ये अडकत चालला. आपण लग्न करू, मोठा संसार थाटू. हा तसा मध्यमवर्गीय, ती तशी मध्यमवर्गीयच, पण प्रेम मात्र याला खूप जास्त आणि तिला मात्र फारसं नाही. तिलाही आवडायचं, तिला वाटायचं लग्न करू, पण घरच्याच्या विरोधात मात्र नाही, असं तिला सदा वाटत राहायचं. यांचं प्रेम वाढत होतं, एकमेकांना भेटत होते. ती नंतर ती बाहेर शिकायला आली जालना जिल्ह्यामध्ये. हा जालना जिल्ह्यामध्ये डिप्लोमा कॉलेजला ॲडमिशन घेऊन हाही तिथं शिकायला लागला, हा तिथं हॉस्टेलला राहायला लागला, तीही तिथं हॉस्टेलला राहत होती. एकाच जिल्ह्यामध्ये असल्यामुळे आता त्यांची गाठभेट होत होती. रविवारच्या दिवशी बाहेर जाणे, गार्डनला इकडे तिकडे जाणे, संध्याकाळी टायमाला भेटणे, कॅफेला जाणे, ह्या गोष्टी त्यांच्यात वाढू लागली. साधारण जे प्रेमामध्ये घडतं त्या गोष्टी यांच्यामध्ये घडायला लागल्या. प्रेम वाढू लागलं, प्रेम घट्ट होत चाललं. आणि हे काही दिवसांनी लॉजिंगवरती जायला लागले, संबंध ठेवायला लागले. शारीरिक संबंध ठेवता ठेवता यांना त्याची एक चटक लागून गेली, एक सवय होऊन गेली. आणि ही सवय, ही चटक त्यांची एक वेळेस आयुष्य बरबाद करणार होती, हे मात्र त्यांच्या लक्षात नव्हतं. अतिशय प्रेम जोमाने चालू होतं. प्रेमाला जवळपास 1.5 वर्ष होऊन गेले होते. आणि प्रेम चालू असतानाच घडलं असं की एक वेळेस तिच्या आईला तिच्यावरती डाऊट आला थोडासा.
तिला कॉल करत होती तिची आई तिकडून आणि तिचा कॉल यायला चालू होता. आणि तिचा कॉल तिनं असं आईचं असं झालं की एक दोन चार वेळेस असं झालं की तिचा कॉल इकडे चालू असताना आईचा कॉल तिकडून यायचा, पण आईला वाटायचं ही कोणाला बोलती एवढं फार. तिनं मावशीला तिच्या मावशीला वगैरे विचारलं की तुमचा कॉल चालू असतो का, तिने म्हटलं नाही. मग तिनं मैत्रिणीला थोडं विचारायचा प्रयत्न केला, पण मैत्रिणी सांगत नव्हत्या तिच्यावाल्या. मैत्रिणी मैत्रिणीचेच राहतात, मैत्रिणी तर घरच्याच होत नसतात. मग हिला थोडं भीती वाटायला लागली. मग घरचे तिला बोललं, समजून सांगितलं काय विषय कसं आहे काय आहे. तिनंही काय सांगितलं नाही घरच्याला, पण ती थोडी दबकली, थोडी घाबरली घरच्यांना. आणि आता थोडं कमी करायचं प्रेम, संबंध थोडी ते कमी ठेवायचे, याच्यापासून थोडं दूर राहायचं, राहायचं पण थोडं दूर राहायचं असं तिनं ठरवलं. पण मात्र याच्या मनामध्ये ती बिंबवली होती, याच्या मनामध्ये मात्र पूर्ण ती उतरलेली होती. याला मात्र अतिशय प्रेम झालेलं होतं, याला तिच्याशिवाय करमत नव्हतं, तिच्याशिवाय जमत नव्हतं. हा अतिशय भोळा भाळा परमेश्वर त्याच्या प्रेमामध्ये वेडा झाला होता. आणि आपण संसार थाटू, आपणही जॉबला लागू कुठंतरी, म्हणजे आपणही घर बांधू, आपल्यालाही मुलं होतील, असं याने एक स्वप्न सजवलं होतं. आणि याने एक अशी पुढची स्टोरी याने याची अशी लिहिली होती मनामध्ये, असं एक म्हणायला काही हरकत नाही. पण मात्र घडणारे एक वेगळंच होतं. दोघंही एकाच कास्ट होते, त्यामुळे कास्टचाही काही प्रॉब्लेम नव्हता. आता अंकिता ही 12वी, आता ही पॉलिटेक्निक कॉलेज इकडं आली होती, कॉलेजमध्ये आली होती. 11वी 12वीचं हिचे क्लास चालू होते सायन्सचे, आणि जो परमेश्वर होता त्याचं ॲडमिशन ही पॉलिटेक्निकला होतं. आता तिचे क्लास कंप्लीट करून 11वी 12वी करून ती CETमध्ये मार्क घेऊन इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेते. इंजिनिअरिंग कंप्लीट होती. यांचं दोघांचं प्रेम चालू असतं. पण इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षामध्ये घरचे म्हणतात की आता तुझं लग्न ठरवायचं, तुझं लग्न करायचं आणि तुला एक चांगलं स्थळ आलेलं आहे, आपण त्यांना बघू भेटू. पण ही म्हणते नाही, मला शिकायचं आहे, मला लग्न करायचं नाही आहे, सध्या लग्नाची आवश्यकता नाही आहे, मला शिकायचं आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, नंतर मला लग्न करायचं आहे. दोघांचंही प्रेम चालू असतं, पण थोडं कमी कमी अंकिता करत असते प्रेम. पण अंकिताला जेव्हा बाहेर जाते, जेव्हा ती जालना जिल्ह्यामध्ये शिकायला जाते, तेव्हा तिला बाहेरची दुनिया दिसते, बाहेरचे लोक दिसतात, कसे राहतात, कसे वागतात, गाड्या, पैसा, बंगला, या सगळ्या मोहमायामध्ये ती अडकते. तिलाही वाटतं आपलाही बॉयफ्रेंड श्रीमंत असावा, पैशावाला असावा, आपणही आबाद राहिलो पाहिजे, आपणही राहिलो पाहिजे. पण परमेश्वर मात्र साधा भोळा, जास्त राहण्याची त्याला धमक नाही, जास्त चांगले कपडे घालीत नव्हता, जास्त टाकाटाक राहत नव्हता. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीपासून
दूर राहत होता. पण मात्र याच्यामध्येच एक घटना अशी घडली की जो परमेश्वर होता तो इकडं तिच्या प्रेमामध्ये दंग झालेला होता, पण जी अंकिता होती, अंकिता मात्र तिकडे एका नवीन मित्राच्या नादी जास्त लागली होती, त्याच्या प्रेमामध्ये तिकडं अटकत चालली होती. तिचं आकर्षण जास्त ते दुसऱ्या मित्रावर होतं आणि परमेश्वरवर कमी होत चाललं होतं. कारण फक्त एकच की परमेश्वर साधा भोळा राहणारा, जास्त पैसे हा कमवणारा नसणारा, आणि तो बॉयफ्रेंड झाला खूप श्रीमंत, पैशावाला, आणि हिला मजा मस्ती मौज हिला करता येत नव्हती हवी तशी. त्या गोष्टी करण्यासाठी ती आता त्या मित्राकडे जास्त आकर्षित झाली होती. पण अंकिताला माहिती नव्हतं या गोष्टीमुळे समोरच्याला परमेश्वरला किती त्रास होणार आहे, तो काय करणार आहे याला जर माहीत झालं असंच ह्या गोष्टी चालत होत्या. पण एक दिवस असा आलाच की परमेश्वरला मात्र डाऊट आला आणि खरं खोटं करून त्यांनी दुधाचं दूध हे केलंच. घडलं असं की त्याच्यावर कॉल कमी करणं, मॅसेज कमी करणं, फोनवर कमी बोलणं या गोष्टी त्याला थोड्या आढळून आल्या आणि त्याच्या लक्षात आलं की आता हिचे सूत्र कुठेतरी गुंतलेले आहेत. मग तेव्हा त्याने थोडा रिसर्च केला, थोडं जाणून घेतलं आणि तिचा मोबाईल चेकअपसाठी घेतला. तर मोबाईलमध्ये जेव्हा बघितलं तेव्हा त्याला सगळ्या घटना उघडकीस आल्या. तेव्हा त्याला शॉक बसला, तेव्हा त्याला धक्का बसला. आपण तर खरं खरं प्रेम करून बसलो हिच्यावर, हिच्यासोबत आपण स्वप्न सजवून बसलो का आपण काय काय करायचं ठरवलं, कसं कसं करायचं ठरवलं, पण मात्र इथं तर काहीतरी वेगळंच घडतंय, इथं तर पाणी वेगळंच काहीतरी मुरतंय. म्हणून तो आता एकदम एकदम म्हणजे फार भयानक त्याची स्थिती तयार झाली होती. त्याला काय करावं सुचत नव्हतं. त्याच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत होते, पण मात्र आता आत्महत्या करावं तर घरची परिस्थिती तशी नव्हती, म्हणून तो मनाला दाबत होता. पण त्याच्या मनामध्ये मात्र काही अंकिता जात नव्हती. अंकिताची त्याची दोघांची भांडणं झाली त्या दिवशी. त्यानंतर दोघांचाही कॉल नाही, मेसेज नाही, काही नाही. ती परमेश्वरला विसरून चालली होती, चालत होती आणि तिचं आयुष्य पुढं ढकलत होती. पण मात्र इकडे जो परमेश्वर होता तो मात्र तिच्या प्रेमामध्ये वेडा होत होता, वेडा होत चालला होता. त्यामुळे या घटनेचा फारसा परिणाम हा अंकितावर होत नव्हता. मात्र परमेश्वर हा तिच्या प्रेमामध्ये जास्त अडकल्यामुळे त्याला त्रास फार होत होता आणि त्याला त्याचं मन कशातच लागत नव्हतं, त्याच्या कामामध्ये त्याचं मन लागत नव्हतं, ना घरच्यांसोबत तो बोलत होता, त्याचं बोलणंही कमी झालं. आणि या धोक्याचं जास्त टेन्शन घेऊन त्याने आता सुसाईड करायचं ठरवलं आणि सुसाईड करायचं ठरवलं आणि त्यांनी स्वतःच फाशी घेऊन सुसाईड केलं आणि आपलं जीवनाची कहाणी संपवून टाकली. इथेच त्याचा अंत झाला, त्याचा शेवट झाला. आणि जी अंकिता होती तिलाही पोलिसांनी पकडले व योग्य ती कारवाई तिच्यावरही केली. तिलाही समजून सांगण्यात आलं आणि यांच्या दोन्हीच्या घरचेही बोलून घेतले, दोन्हीच्या घरच्यांनाही समजून सांगितलं, त्या घरच्या दोघांच्या घरच्यांशी चर्चा केली पोलिसांनी आणि मॅटर आता सध्या डिसेंबर 2023मध्ये क्लोज झालेला आहे. तर या घटनेमध्ये आपल्याला काय शिकायला भेटतं, काय आपल्याला याच्यामधनं बोध भेटतो, तर हेच की प्रेम कुठपर्यंत करायचं, काय करायचं, कोणत्या वयामध्ये करायचं हे आपल्याला या घटनेवरून कळतं आहे. आणि प्रेमाचं लिमिट किती असलं पाहिजे, एखाद्याच्या प्रेमामध्ये इतकं दंग होऊन जायचं नाही आहे की आपला मात्र शेवट पण तिथंच होईल आणि आपला अंत पण तिथंच होईल, हेच आपल्याला या घटनेमध्ये कळतं आहे. भेटूया मित्रांनो दुसऱ्या स्टोरीसोबत, आणखी वेगळे काही बोधकथा घेऊन, आणखी वेगळी बोध देणारी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या नवीन स्टोऱ्या तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहील.
आणि तुमची या स्टोरीबद्दल काय तुमचं म्हणणं आहे, काय तुमचं कमेंट आहे ती आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.